तुमचं कौतुक करतो था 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 था। ए शांत बसा तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मी आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरिबाच्या पोहराला यश आलेलं आहे कुणी का काही बदग सांगा का ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोहराने एकता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरं आहे कोणत्या गल्लीत घुसावून कोणकोण जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी हाय का आमजवळ विकायला सांगा बरं आमजवळ खरंच हाय का कोणत्या गल्लीत घडलं गले ते मध्ये इकडं आहे अरे लग ते लगेच काढा ना त्याच काय ते ताज आहे बरच्या दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतलेले सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आत्ता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या टकोरवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानलं शांतता वेगळी कोणती तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपा रुपा, रुपा आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरा गोला टाकणार मग जाणार ते तसं जात नाही देऊ आणि त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते मला जायचं गावाक हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जिया आणून द्या तातडीनं अंबलबाजीवनी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरानो मंत्री मोदयांना सन्मानाने वाटायला लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही ते इथंच बसून राहा जे आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पाटील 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 एक मिनिट ऐका पोरा ऐका हा म्हणून अरे तर कारण काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा हो शिवाजी अरे एक पराठा दरंगे पाटील तुम्हाला पाटील तुम्हाला आवाज असा पाहिजे सह्याद्रीला गेला पाहिजे दरंगे पाटील तुम्हाला साथ, साथ तुम्हाला आज आलं व बायची ताकद किती मोठी आहे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय हे आवाज असा पाहिजे गणपती बाप्पा आवाज केला पाहिजे छत्रपती पाटील तू मागे बडो कर तू मागे बडो अरे कोण देत ते अरे कोण म्हणता येत नाही धर्मवीर संभाजी महाराज एक मिनिट थांबा घोषणा देऊ मला बोलायचंय थोड एक मिनट थांबा Hajabat diye Hajabat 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 Hajabat